हरे कृष्ण. आजच्या भागवतमच्या चर्चेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आपण आज जी भागवतमची चर्चा करणार आहोत त्यामध्ये आपण दोन श्लोकांचा अभ्यास करणार आहोत. कृष्णाचे नाव स्वतः भगवान कृष्ण इतकेच शक्तिशाली का आहे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नारायण
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. आज आपण पहिला स्कंद पहिला अध्याय श्लोक तेरा आणि चौदा यांच्याविषयी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तत्न शुश्रूषमाणानां
तत्न शुश्रूषमाणानां
अर्हसि अंग अनुवर्णितुम
अर्हसि अंग अनुवर्णितुम
यस्य अवतारः भूतानां
यस्य अवतारः भूतानां
क्षेमाय च भवाय च
क्षेमाय च भवाय च
आपन्नः संसृतिं घोरां
आपन्नः संसृतिं घोरां
यत् नाम विवश गृणन्
यत् नाम विवशः गृणन्
ततः सद्य विमुच्येत
ततः सद्य विमुच्येत
यद् बिभेति स्वयं भयम्.
यत् बिभेति स्वयं भयम्.
हरे कृष्णा. भाषांतर. तत्नः शुश्रूषमाणानाम् अर्हसि अंग अनुवर्णितुं यस्य अवतार भूतानां क्षेमाय च भवाय च आपन्नः संसृतिं घोरां यत् नाम विवश गृणन् ततः सद्य विमुच्येत यद् बिभेति स्वयं भयम्. भाषांतर. हे सूत गोस्वामी, आम्ही भगवान आणि त्यांच्या अवतारांविषयी समजून घेण्यास उत्सुक आहोत. कृपया पूर्वाचार्यांनी दिलेले उपदेश आम्हाला सविस्तर सांगा. त्यांच्या कथनाने आणि श्रवणाने मनुष्याचा उद्धार होतो. जे जीव जन्ममृत्यूच्या दुःखपूर्ण घोर चक्रात पडलेले आहेत त्यांनी भगवान श्रीकृष्णांचे परमदिव्य नाम अजाणता जरी उच्चारले तरी ते त्वरित मुक्त होतात, कारण नामाला साक्षात भय सुद्धा भीते. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. अ, परत एकदा सगळ्यांचं आभार, स्वागत. आपण या अध्यायामध्ये पहिल्या अध्यायाच्या अ, तेरा आणि चौदा श्लोकामध्ये जे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत ते आपल्याला प्रभूजी अगदी सोप्या भाषेत समजावून सांगतील याची मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आपण पाहिलं की मागच्या अध्यायात, मागच्या सत्रामध्ये दोन प्रश्न विचारले ऋषी मुनींनी की सर्व शास्त्रांचं सार काय आहे ते आम्हाला सांगा. आणि दुसरा प्रश्न त्यांनी विचारला की कृष्ण हे देवकीच्या गर्भामध्ये का जन्माला आले. आणि तिथनच आता पुढचे त्यांचे प्रश्न येतात. एकूण सहा प्रश्न हे ऋषीमुनी ह्या पहिल्या अध्यायामध्ये विचारतात, जेणेकरून आपल्याला या भागवतमच्या ज्ञानाची महती कळावी. आणि त्याचीच सुरुवात त्यांनी मागच्या सत्रापासून केली होती.
आज आता ते सांगताय की परमसत्याचा दिव्य संदेश ऐकण्यासाठी काय काय अटी असायला हव्या. पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे श्रोते खूप प्रामाणिक आणि ऐकण्यास उत्सुक असले पाहिजे. आणि दुसरं, वक्ता मान्यता प्राप्त आचार्यांच्या गुरुशिष्य परंपरा पंक्तीत असला पाहिजे. जे लोक भौतिकदृष्ट्या तल्लीन आहेत त्यांना परमसत्याचा दिव्य संदेश कधीही समजणार नाही. आणि म्हणून प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली हळूहळू व्यक्ती जो आहे तो शुद्ध होत जातो. आणि त्यासाठी विनम्र श्रवणाची आध्यात्मिक कला शिकणं खूपच आवश्यक आहे. कथा सर्व लोकांना आध्यात्मिक साक्षात्काराच्या मार्गावर जाण्यास मदत करते आणि म्हणून ही जी कथा असते, कृष्ण कथा असते, ती खूप महत्वाची असते. तर इथे आपण पाहतो की पहिला संबंध काय आला की श्रोते तर प्रामाणिक आणि ऐकण्यास उत्सुक पाहिजे, जसं की आपले ऋषीमुनी होते नैमिषारण्यामध्ये जमलेले. आणि दुसरं होतं की वक्ता जो आहे तो गुरु शिष्य परंपरेच्या पंक्तीत आला असला पाहिजे. तर याच्यावर जेव्हा चर्चा होते तर भगवंत स्वतः श्रीकृष्ण पहा आपल्याला समजवतात. ते चौथ्या अध्यायातल्या दुसऱ्या श्लोकातच सांगतात, एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षय विदु स कालेन एह मंता योगे नष्ट परंतप. की हे अर्जुना, याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरुशिष्य परंपरेद्वारा प्राप्त करण्यात आले आणि राज ऋषींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. आणि पुढे मग अर्जुनाला कृष्ण सांगतात की म्हणून मी आता तुला हे सर्व परत सांगतो. तर ही योग्य पद्धती कोणती, योग्य जे आहेत संप्रदाय ते कोणते, हा प्रश्न निर्माण होतो. कारण की कलियुग आहे तर कलियुगात प्रत्येक जण येऊन स्वतःला सांगतो की अरे मी भगवंत आहे किंवा मी जे बोलतो तेच योग्य आहे. तर याच्यावरही आपल्या शास्त्रामध्ये संपूर्ण माहिती दिलेली. पहिलं म्हणजे चार संप्रदाय आहेत जे मान्यता प्राप्त संप्रदाय आहे. पहिलं श्री संप्रदाय. आता श्री हे लक्ष्मीचं दुसरं नाव आहे आणि जी परंपरा तिच्यापासून सुरू झाली आहे त्या गुरु शिष्य परंपरेला श्री संप्रदाय असे म्हणतात. रामानुजाचार्य जे प्रख्यात आचार्य होऊन गेले ते या संप्रदायात आचार्य झाल्यानंतर त्याला कधी कधी रामानुज संप्रदाय असे सुद्धा नाव पडले आहे.
भगवान ब्रह्मा हे सर्वोच्च भगवान यांचे प्रमुख शिष्य आहेत. त्यामुळे त्यांच्या संप्रदायाला जगभरातील शिष्यांचं ब्रह्म संप्रदाय म्हणून ओळखले जाते. याच संप्रदायात श्री माधवाचार्यांनी ब्रह्मसूत्रांवर भाष्य लिहून महत्वपूर्ण योगदान दिले आणि त्यानंतर संप्रदाय माध्व संप्रदाय म्हणून ओळखला जाऊ लागला. तिसरा आहे भगवान रुद्र, हेही त्यांचे शिष्य होते. विष्णू स्वामी हे रुद्र संप्रदायातील एक प्रमुख शिष्य होते. विष्णू स्वामी हे खूप प्रभावशाली, सर्व शास्त्रांचे विद्वान विद्वान होते. त्यांच्यानंतर या गुरु शिष्य परंपरेला विष्णू स्वामी संप्रदाय म्हणून ओळखले जाऊ लागले. हंस अवताराविषयी आपण ऐकलेलंच. या गुरु शिष्य परंपरेत सनक कुमार यांच्या नेतृत्वाखाली चार कुमार आले. या पंक्तीत निंबादित्य हे एक प्रमुख शिष्य होते आणि अशा प्रकारे निंबादित्य संप्रदाय हे नाव स्थापित झाले. याला निंबार्क संप्रदाय असेही म्हणतात. तर प्रश्न निर्माण होईल की आपण ही जी चर्चा करतोय ती कुठला संप्रदाय आहे आणि आपलं जे ज्ञान येतोय, आपण जे काही विचार करतोय, जे काही वाचतोय ते योग्य आहे की नाही, तर त्याचं उत्तर सुद्धा आपल्याला शास्त्रामध्ये मिळतं की कशी परंपरा कृष्णापासून सुरू झाली, कृष्णापासून ब्रह्मा, ब्रह्मापासून नारद, नारदांपासून व्यासदेव, व्यासदेवांपासून माधव, माधवाचार्यांपासून पद्मनाभ, त्यांच्याकडून नरहरी, नरहरींपासून परत एक माधवाचार्य, त्याच्यानंतर अक्षय, जयतीर्थ, ज्ञानसिंधू, दयानिधी, विद्यानिधी, राजेंद्र, जयधर्म, पुरुषोत्तम, ब्राह्मण्य तीर्थ, व्यास तीर्थ, लक्ष्मीपती, माधवेंद्रपुरी, ईश्वरपुरी, जे नित्यानंद अद्वैत आचार्य यांचे सामा सोबत आहेत, भगवान चैतन्य, रूप गोस्वामी, स्वरूप सनातन गोस्वामी यांच्या समकक्ष, रघुनाथ आणि जीव गोस्वामी, कृष्णदास, नरोत्तम दास ठाकूर, विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर, श्री जगन्नाथ दास बाबाजी महाराज, ज्यांच्या सोबत बलदेव विद्याभूषणजी पण आहेत, श्री भक्ती विनोद ठाकूर, श्री गौर किशोरदास बाबाजी महाराज, भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर आणि त्यांचे शिष्य होते अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद. आणि त्यांचे शिष्य आता जे सध्या चालू आहेत, जसे माझे गुरु आहेत राधानाथ स्वामी महाराज. तर अशी पूर्ण आपण गुरु शिष्य परंपरेमध्ये हे जे काही ज्ञान आहे ते आपल्याला प्राप्त होत आहे. आणि आपली संपूर्ण चर्चा जे भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद आहेत त्यांच्याच पुस्तकांवर, त्यांनीच लिहिलेल्या ग्रंथांवर आणि त्यांनीच दिलेल्या तात्पर्यांवर पूर्णपणे आधारित आहे. आणि त्यामुळे आपण ही जी काही चर्चा करतो ती मान्यता प्राप्त चर्चा.
या श्लोकांमध्ये आपण पुढे पाहतो की कसं कृष्ण हे सर्व गोष्टींचे सर्वोच्च नियंत्रक आहे. सर्व शक्तिमान असल्याने त्यांच्या शक्तींनी त्यांचं जे आहे ना आपल्याला सामर्थ्य समजून येत. भगवंतांच्या शक्ती आहेत, एक अंतरंगा शक्ती, एक बहिरंगा शक्ती आणि एक तटस्थ शक्ती. आणि भगवंतांच्या जे शक्ती आहे, भगवंतांचं जे जे काही स्वरूप आहे तेच त्यांच्या नावामध्ये सुद्धा आहे. भय देखील कृष्णाचे नाव घेतल्याने भयभीत होतो, कारण की कृष्ण आणि कृष्णाचं नाव हे काही वेगळे नाही. कृष्णाचं नाव स्वतः भगवंत कृष्णाने इतकेच शक्तिशाली आहे. आणि म्हणूनच आजच्या स्थितीमध्ये सुद्धा, कलियुगामध्ये सुद्धा भगवंत आपल्यासोबत आहे. अनेकदा हा प्रश्न निर्माण होतो की आपण हे जे काही वाचतोय ते आपण एवढ्या पाच हजार वर्षापूर्वीच्या गोष्टी वाचतो, त्याच्या जस्ट आधी कृष्ण होऊन गेलेत, तर कृष्णांची तिथे कृपा होती. आजचं काय? तर आज देखील कृष्ण आपल्यासोबत आहे आणि एक नाही, दोन नाही, अनेक प्रकाराने कृष्ण विग्रह स्वरूपामध्ये आपल्या स्वरूपात उपस्थित आहेत. मग ते आपल्या मंदिरातले विग्रह असू द्या, घरातल्या मंदिरातले विग्रह असू द्या किंवा मोठ्या मंदिरांमधले विग्रह असू द्या, कृष्ण परमात्मा रूपाने प्रत्येक आत्म्यासोबत आहे, त्याच्या हृदयामध्ये स्थित. कृष्ण चैत्य गुरु म्हणून परमात्मा स्वरूपात आहेत, तर बाह्य गुरु म्हणून आपल्या मार्गदर्शन करणाऱ्या गुरुच्या सोबत आहेत. मग ते गुरु आपले शिक्षा गुरु असू शकतात आणि पुढे जाऊन आपल्याला दीक्षा गुरुही मिळतील. आणि कृष्ण आपल्या सोबत आहेत त्यांच्या नामरूपाने. आणि हे शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे. हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव नास्ति एव गतिरन्यथा. की कलियुगामध्ये हरीच्या नावाव्यतिरिक्त काहीही कार्य सिद्ध होणार नाही. आणि म्हणूनच जे यज्ञ कलियुगामध्ये सांगितलं आहे ते आहे हरिनाम संकीर्तन यज्ञ. हरे कृष्ण महामंत्र हा जास्तीत जास्त प्रमाणात चेतना वाढवण्यासाठीचा जप आहे. हरे कृष्ण मंत्राचा जप केल्याने शांती, आनंद, ईश्वर प्राप्ती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वारंवार जन्म मृत्यूच्या पासून चक्रातून मुक्तता आणि संपूर्ण आत्मतृप्ती मिळू शकते. याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तीन नावं आहेत, हरे, कृष्ण आणि राम. या मंत्राचं सर्वात सामान्यपणे भाषांतर हे आहे की हे प्रभू, हे प्रभूच्या शक्ती, अर्थात इथे आपण राधाराणी विषयी बोलतोय, हे प्रभू, हे प्रभूच्या शक्ती, कृपया मला तुमच्या सेवेत गुंतवा.
वेदांमध्ये सर्वात जास्त उद्धृत केलेल्या ग्रंथांपैकी एक पद्मपुराण म्हणते की महामंत्र म्हणजे स्वतः कृष्ण, जे त्यांच्या नावाच्या रूपात प्रकट होतं. हरे कृष्णाचा जप करणं हे या कलह आणि ढोंगाच्या युगाच्या कलियुगाच्या नकारात्मक परिणामांपासून आपल्याला उन्नत करण्यासाठी आणि आपल्याला पुन्हा कृष्णाच्या सहवासात आणण्यासाठी. स्वतः चैतन्य महाप्रभूंनी शिकवले की कृष्णाच्या नावाचा जप केल्याने आपल्याला सर्व आध्यात्मिक सौभाग्य मिळते. जेव्हा चैतन्य महाप्रभू भारत भ्रमणामध्ये निघाले होते तर झरीखंडाच्या जंगलामध्ये, जे म्हणजे झारखंडचं नवीन नाव, झारखंड त्याचं नवीन नाव आहे, तिथेच ते तेव्हा हरिनाम संकीर्तन करत होते. तर अशी घटना घडली की जंगलातील सर्व प्राणी एकत्र येऊन त्यांच्यासह कीर्तन करू लागले. एकाच क्षणाला सिंहही होता, वाघही होता, हरिणही होते, हत्तीही होते. म्हणजे जे स्वभावताचे एकमेकांची दुश्मनी घेऊन चालतात ते देखील हरे कृष्ण महामंत्राने एवढे मग्न झाले की भगवंतांसोबत कीर्तनात रमले. पद्मपुराण पुढे म्हणते की महामंत्र हा शुद्धतम आहे आणि त्यात सर्व वास्तव आहे. ध्वनीच्या रूपात परम सत्य आहे, जे शाश्वतपणे मुक्त आहे. हा मंत्र जगाचा नाही, तर आध्यात्मिक जगतातून अवतरित झाला आहे. तो वैयक्तिकरित्या जिभेवर आणि हृदयात प्रत्येकाच्या जिभेवर उपस्थित असतो. तो त्याचे नाव प्रेमाने जपतो. हा मंत्र विश्वातील सर्वात शक्तिशाली शक्तीशी आपला थेट संपर्क साधतो. आणि हेच सर्व ज्ञान जे आहे ते आपल्याला मिळावं म्हणूनच आपले हे जे ऋषीमुनी आहेत ते हे प्रश्न विचार. आणि त्यांनी इथे लिहिलंय की नामाला साक्षात भय सुद्धा भीते. आणि चुकून अजाणतेपणी जरी आपण श्रीकृष्णांचे परम दिव्य नाम घेतले किंवा उच्चारले तरी आपली त्वरित मुक्तता होऊ शकते. आणि म्हणून हे नाम किती महत्वाचं आहे हे जाणून आपण याच्यामध्ये मग्न होणं आवश्यक. आपल्या साधनेमध्ये आपल्याला फक्त पाचच गोष्टी करायला सांगितलं. ए म्हणजे असोसिएशन, की आपण भक्तांच्या संगतीमध्ये राहावं. मग ते आपण डायरेक्टली भेटून राहू शकतो किंवा मग श्रवण श्रवणाच्या माध्यमातून राहू शकतो. दुसरं ग्रंथांचं पठण, आणि ग्रंथांमध्ये महत्वपूर्ण आहे भगवद्गीता, जे आपण दर रविवारी सकाळी नऊ वाजता झूमवर भेटून अभ्यास करतोय. भागवतम, जे आता हे चर्चासत्र तुम्हाला मिळतंय. आणि हे दोघांचं पठण झालं तर त्याच्यानंतर मग चैतन्य चरित्र.
सी म्हणजे जप, चांटिंग. कमीत कमी सोळा माला जप करा असं सांगण्यात येतं, पण सुरुवात एका माळ्याने करा. ही माझी हात जोडून तुम्हाला विनंती की तुम्ही एवढ्या आजच्या ह्या सत्रांपर्यंत पोहोचलेला आहात दहाव्या दिवसाच्या, तर तुम्हाला विनंती आहे की कृपया आता आजपासून एक माळा जप हरे कृष्ण महामंत्राचा सुरू करा. आणि डी म्हणजे केवळ कृष्ण प्रसादाचे सेवन करणे आणि डी म्हणजे डीटी वर्शिपही, अर्थात विग्रहांची सेवा. आणि ई म्हणजे एंगेजमेंट, की कुठल्या ना कुठल्या सेवेमध्ये स्वतःला सामील करून घ्या, जेणेकरून सर्व इंद्रिय जी आहेत त्याचा वापर आपण इंद्रियाचे हे जे देवता आहेत, परमेश्वर आहेत, ऋषिकेश आहेत, त्यांच्या सेवेमध्ये आपण त्याचा अवलंबन करू. पुढे अजून प्रश्न विचारले जाणार आहेत आणि अजून काय प्रश्न आहेत ते जाणून घेण्यासाठी भेटूया पुढच्या सत्रात. हरे कृष्ण.